निवडणूक आयोगाच्या तोंडावर चपराकनगरमध्ये बोगस मतदार आणि बोगस मतदान कोणासाठी? अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान होत असल्याचे आज दिसले. नगरमधील आनंद विद्यालयात मतदान सुरू असताना काही इसम डुप्लिकेट मतदार ओळखपत्र घेऊन मतदानासाठी लाईनीत उभे होते. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना काही एक सांगता आले नसल्याने प्रभाग 3चे उमेदवार काका शेळके यांनी आणखी माहिती घेतली असता त्यांना बाहेर आणखी युवक पैसे घेऊन मतदार कार्ड देऊन मतदान घडवून आणत आहे असे दिसले. यावेळी त्यांनी निवडणूक अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना सांगितले असता त्यांनी दोन जणांना ताब्यात घेतले आहे. यात सर्वजण पर जिल्ह्यातील असल्याचं प्रथम दर्शनी दिसत आहे. यामागे कोणती टोळी आहे का? लोकसभा आणि विधानसभेत ही यांनी अशा प्रकारे मतदान केले आहे का? निवडणूक आयोग याची पडताळणी कधी करतं का? कोणत्या उमेदवारासाठी नेमकं हे बोगस मतदार काम करत होते? बोगस मतदार ओळखपत्र कुठे तयार केले जाते? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार काका शेळके, नितीन शेलार आणि संगीता खरमाळे यांनी फेर मतदान घेण्याची मागणी केली होती. तसेच प्रभाग क्रमांक 17मध्ये ही बोगस मतदान होत असल्याचे दिसले. मीनाक्षी शिवाजी चव्हाण या मतदान करण्यासाठी गेल्या असता त्यांचे मतदान झाले असल्याचे त्यांना निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले, परंतु त्यांच्या बोटावर कुठेही शाही लावलेली नाही हे त्यांनी दाखवले. त्यामुळे त्यांचा मतदानाचा अधिकार मिळाला नाही असे त्यांनी सांगितले.
प्रभाग क्रमांक 3 मधून आम्ही शिवसेना शिंदे गटाकडून इलेक्शन लढवत आहोत. आमचं पॅनल आहे. आज सकाळी मी पारिजात चौकात उभा असताना दुपारी 1:30-1:45च्या दरम्यान तर त्या ठिकाणी मला थोडी कुणकुण आली. एका ठिकाणी गर्दी दिसली. मी तिथं गेलो असता ते लोक जरा आजूबाजूला पळायला लागले. त्यानंतर मी परत त्याच ठिकाणी अर्धा ते पाऊण तास थांबलो. पाऊण तास थांबल्यानंतर तिथे एक जण काय करत होता, खिशातून कार्ड काढायचा आणि लोकांना द्यायचा आणि त्याला पैसे द्यायचा. काय ते मी जवळजवळ 15 मिनिटं बघत होतो. नंतर त्यानंतर शेवटी मी काय केलं की मी डायरेक्ट एकटा तिथं गेलो, त्या झोपाट्यात त्याला धरलं धरलं आणि ते जेवढे कार्ड माझ्या हातात घेता येईल तेवढे कार्ड घेतले. ते कार्ड घेतले, पण ते कार्ड पडतील म्हणून मी ते सुटला माझ्या हातून, तो पळून गेला तिथून. मग मी ते कार्ड घेऊन गेलो निवडणूक अधिकाऱ्याकडे, जिथं आनंद शाळेमध्ये निवडणूक होती, मतदान होतं तिथं. तर ते मतदान अधिकारी बाहेर आलाच नाही. काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी 3 वेळेस तिथं फोन केला पोलीस स्टेशनला की इथं असं असं चालू आहे, कोणी आलं नाही. काय पाठवतो पाठवतो पाठवतो, कोणी आलं नाही. त्यानंतर निवडणूक अधिकारी काय ते बी येईना. मग आम्ही तिथं आतमध्ये गेल्यानंतर तिथं त्याला कल्ला झाला. सगळे म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांनी खूप कल्ला केला. कल्ला केला तर तिथे 1-2 जण परत चाललेले होते. तर मी सहज त्यांना म्हणलं, 1 मिनिट तुमचं कार्ड दाखवा. मला डाऊट आला त्यांचा. मी त्यांच्याकडून ते कार्ड घेतलं आणि ते कार्ड फक्त उलटं केलं. त्यांना म्हणलं आता तुमचा पत्ता सांगा. त्यांना पत्ताच सांगता नाही आला.
काय जर तुम्ही स्वतः ते तिथं राहता, तुमच्या घराचा पत्ता तर असेल ना माहिती. असे मी आता जवळजवळ 32 कार्ड जमा झालेले त्यांच्याकडे आणि अजून 2 खिशात त्याचे भरलेले कार्ड होते, ते पळून गेलाय. त्याची शूटिंग आपल्याकडे आहे त्या माणसाची.
तुमचे जेवण झाले का तुमचे?
पण आजच्या परिस्थितीनुसार जर मला तर वाटतं जर असं चुकीचं होत असेल तर इलेक्शन घ्यावंच नाही.
त्या गाडी लावली तिकडे बसा त्या गाडीत. सकाळी बंदोबस्त झाला, मतमोजणी बंदोबस्त आहे.
डायरेक्ट तुम्हीच डिक्लेअर व्हा, तुम्ही डिक्लेअर व्हा आणि तुम्हीच नगरसेवक व्हा.
सकाळी 6:30 वाजता गाडी येणार घ्यायला. महिला होमगार्ड तुम्हाला पलीकडची गाडी आहे, गाडी नंबर 559.
कशाला लोकांना महिना महिनाभर लोकांना पाया पडावं लागतं, लोकांपाशी जावं लागतं, नागरिकांपाशी. तरी जर समजा हे होत नसेल तर मी आता आज FIR दाखल केलेली आहे. मी निवडणूक अधिकाऱ्याला हेच पत्र 1.5 महिन्यापूर्वी दिलं की हे असे असे बोगस नावं आहेत आणि त्या एरियात राहते, तिकडे त्यांची नावं आहेत, तरी हे नावं काढून टाका. निवडणूक अधिकारी मला म्हणला की हे नावं आम्ही गेलो, सगळी चौकशी केली असता हे नावं तिथे आहेत. मग ह्या माणसाला ज्यावेळेस मी पत्ता विचारतो तर का सांगता नाही आला. आणि दुसरी गोष्ट राहिली, आता मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. माझ्याकडे लेखी पत्र आहेत निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेले आणि आज FIR बी नोंदवलेली आहे. निवडणूक आयोगाला आमची रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही हे सुरू आणि जिथं जिथं हे म्हणजे ते कार्ड होते त्यांचं मतदान झालं. अहो स्वतः मी सकाळी मतदानाला गेलो, त्या माणसाने मला त्याला नाव म्हणजे आधार कार्ड दाखवलं, त्याच्यातला दुसरा ID proof आहे का अजून? आणि ह्या लोकांना ID proof काही न विचारता तुम्ही मतदान करता, म्हणजे ह्याचा अर्थ प्रशासन सगळं मॅनेज आहे. आणि जर प्रशासन मॅनेज असेल तर मी प्रशासनाला म्हणतो तुम्ही असेच गु खा, पण निवडणुका घेऊ नका. कशाला लोकांना चिवत्या बनवता? नागरिकांना वेडीच धरायचं. आज नागरिक बिचारे इमानदारीने येऊन जे चांगलं आहे त्यासाठी मतदान करायला येतात आणि तुम्ही जर बोगस केले तर ते नागरिकांचा केलेला फायदा काय? त्यासाठी हे इलेक्शन एक तर तुम्हाला सांगतो, हे इलेक्शन एक तर परत घ्यावा, नाही तर मग मी कोर्टामध्ये जाणार आणि जे जे अधिकारी आहे त्यांना कोर्टाचा हिसका एकदा मी दाखवून देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या आधी किती झाले का म्हणजे बोगस मतदान झालं का? तुम्ही पकडण्याच्या आधी किती बोगस?
झाले ना, आता मी तिथून जर निवडणूक अधिकाऱ्याकडे येतोय तर त्याच्या आधी झालेत ना, तेच कार्ड सगळे नवीन बनवलेले कार्ड आहेत साहेब, आणि ते ओरिजिनल कार्ड नाहीत, सगळे डुप्लिकेट कार्ड आहेत. ओरिजिनल कार्ड जे निवडणूक अधिकाऱ्यांनी म्हणावं ते ओरिजिनल आहेत म्हणून.
त्यांच्याकडे फक्त मतदान कार्डच होतं का दुसरं पण काय होतं पुरावा?
मतदान कार्ड पुरावा फक्त, दुसरं काहीच नाही. पण दुसरा पुरावा त्यांचा तिकडला आहे, कुठं राहते ते गेवराई बीड इकडं इकडं. हा, आणि ते आंधळे म्हणून राहतात ना, त्यांच्या ऑफिस पाशी चालला होता हे सगळा किस्सा. हा, मी त्यांना सांगितलं अरे काय चाललं, पण मी मग माझ्या पद्धतीने मी ते हिसकून घेतलं आणि मी आज FIR दाखल केलेली आहे. बघू जर सत्य असेल तर त्याला न्याय भेटत नाही तर शेवटी कोर्टात जावंच लागणार.
लोकसभा विधानसभा याला आपण असं काही झालं असेल असं वाटतं तुम्हाला?
आता आता परत आता आदित्य ठाकरे बी ओरडू राहिले, सारे राज ठाकरे ओरडू राहिले, आता काहीतरी झालं असेल त्याच्यावर ओरडू राहिले काही.
आणखीन जर तुम्हाला दुसरी अशी वेगळी शंका काय वाटते का?
कसे?
मशीन वगैरे, मशीन बद्दल किंवा काय? कारण धुळे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी कोणतं बटन दाबलं तरी तिकडे कल्ला झाला का कमळाला जातो.
मशीन बद्दल आता शेवट नाही, नगरमध्ये तर तसं काही जाणवलं नाही.
मध्ये रस्त्याच्या मध्ये गाड्या लावू नका तिथे.
काय?
ही मोठी गाडी बाहेर काढायची आहे, टू व्हीलर वाले
त्याच्यामुळं मी त्या मशीनवर हे नाही, पण तिथं जे अधिकारी होते ते सगळे बोगस होते आणि मॅनेज झालेले होते.
मोठी गाडी बाहेर काढायची आणि रस्त्यामध्ये वाहनं लावू नका.
ज्या अर्थी त्यांना एवढं धडधडीत बोगस इलेक्शन कार्ड लोकांचे पर आधार कार्ड मागतात, हे काढतात आणि त्या इलेक्शन कार्डवर सगळं चुकीचं लिहिलेलं आहे. त्याच्यावर पत्ता काय लिहिलेला आहे? 0, हा, अहिल्यानगर सावेडी पाईपलाईन रोड, तो पत्ता असतो तो.
हे जेव्हा राज ठाकरे पण यांनी एका सभेत सांगितलं होतं झिरो, आणि तुम्ही पण सांगता की 1.5 महिन्यापूर्वी मी त्यांना दिलं होतं.
हा. हम्म हम्म. मी लिस्ट सहित दिली होती, अख्खी मतदार यादीची लिस्ट लावून दिली होती त्या अधिकाऱ्यांकडे.
बरं, त्या लिस्ट मधले हे काही साम्य आहे?
सेम सेम, हे काही फरक नाही.